गंमत म्हणजे तू तुझ्यात गुरफटलेली असतेस आणि मी तटस्थ. बघ, ऐक मी काय म्हणतोय ते. गंमत म्हणजे तू तुझ्यात गुरफटलेली असतेस आणि मी तटस्थ. तुला वाटते जग तुला छळत असते, तुला वाटते जग तुला छळत असते किंवा नशीब तुझे टुकार असते. तुला वाटते जग तुला छळत असते किंवा नशीब तुझे टुकार असते. तू शोधत असतेस आधार, तू शोधत असतेस आधार, तुझा किनारा मी असतो. तुला वाटते जग तुला छळत असते किंवा नशीब तुझं टुकार असते. तू शोधत असतेस आधार, तुझा किनारा मी असतो, तुझा किनारा मी असतो. मला ठाऊक असते, मला ठाऊक असते. पण असं बघ, पण असं बघ, किनारा काही प्रवाहाच्या मध्ये येऊ शकत नाही ना. किनारा प्रवाहाच्या मध्ये येऊ शकत नाही ना. तो बाजूला असतो शांत. तुझाच असला, तुझ्यासाठी असला तरी तो बाजूला असतो शांत. असो असो, तू घे तुझं खळखळणं का काय ते खळखळून. विषय इतकाच आहे की किनाऱ्याला तू लागणारच आहेस. विषय इतकाच आहे की किनाऱ्याला तू लागणारच आहेस. तवर तू घे तुझं खळखळणं का काय ते खळखळून.
किनाऱ्याला तू लागणारच आहेस, पण मधला काळ तू हकनाक सहन करते आहेस. पण मधला काळ तू हकनाक सहन करते आहेस. चालायचंच, चालायचंच. आपली बस येईल, आपली बस येईल या नादात बाजूची आपली हक्काची रिक्षाही आपण सोडत असतो.